नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ह्या मालिकेमध्ये सिद्धू बाहेर जातो याचा फायदा आजी उठवते, पण त्याची मात्र तिला खूप मोठी किंमत मोजावी लागते. ते कसं, चला तर बघूया. सिद्धू भावनाची एवढी काळजी घेत असतो की तो सगळ्यांच्या विरोधात जातो. ह्यामुळे आजी खूप त्रस्त होते. आता सिद्धूला काय बोलता येत नाही, कारण त्याला काही बोललं की त्याचा परिणाम उलटा होतो. त्यामुळे आजी सिद्धूला बाहेर जाऊन देते आणि भावनाला म्हणते, ए अवलक्षणे, तुला काय वाटलं सिद्धू आम्हाला त्रास देईल आणि आम्ही तुला काहीच करणार नाही? असं काही होणार नाही. जितक्या वेळा त्यांनी तुझी सेवा केली तितक्या वेळा तू आमचे पाय धरून नाक घासून माफी मागितली पाहिजे. आता भावना काहीच बोलत नाही, हात जोडते आणि गुडघ्यावर बसते. तिच्यासमोर आजी, रेणुका आणि सिंचना असतात. आता भावना त्यांच्यासमोर नाक घासते. हे बघून आजी आणि सिंचना स्माईल करतात, पण रेणुकाला खूप वाईट वाटतं. पण एकदा नाक घासून आणि माफी मागून आजीचं काही समाधान होत नाही. जेवढ्या वेळा सिद्धूने भावनाची सेवा केलेली असते आजी तेवढ्या वेळा तिला माफी मागायला लावते आणि नाक घासायला लावते. भावना पण काही न बोलता ते सगळं करते. आता मात्र आजी खूप समाधानी होते, स्माईल करते आणि मोठा श्वास घेऊन कशी जिरवली अशा पद्धतीने पदर घेते. डायनिंग टेबलवर सगळे जेवायला बसतात. आजी घास घ्यायला लागते तेवढ्या सिद्धू मोठ्याने ओरडतो, आजी. तो एवढ्या तावातावाने घरात येतो की संपतराव पण घाबरतात, पण आजी मात्र खुन्नसपणे बघायला लागते. तर सिद्धू तिच्यासमोर दात खाऊन उभा असतो. यावेळेस मात्र सिद्धूच्या वागण्याचं रेणुकाला जराही वाईट वाटत नाही. इकडे लक्ष्मी मंगल आणि हरीशला चांगलीच सजा देते. मंगल म्हणते, आई अगं खूप कंबर दुखायला लागली. हरीश म्हणतो, आई आता माफ कर ना. पण लक्ष्मी मात्र मोठ्याने ओरडते, अंगठे धरा. या दोघांची अवस्था बघून आजी, श्रीनिवास आणि सगळे स्माईल करतात. असे नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.